नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, म्हाडा कोकण बोर्ड जो आहे त्यांनी लॉटरी काढलेली आहे आणि त्यांची जी लॉटरी आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणं अशी आहेत जिथे प्राईम लोकेशन आहेत आणि 20% सर्वसमावेशक या योजनेअंतर्गत त्यांची जी घरं आहेत त्यांच्या किमती ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणात कमी आहेत as compare to market rate. आणि त्यामुळे आता सगळ्यांचं जे हे हक्काचं घराचं स्वप्न आहे ते आता म्हाडाच्या माध्यमातून पूर्ण होईल अशी आशा त्यांना आहे आणि त्याच्यामुळे ते नक्कीच या घरांसाठी अर्ज करतील. तर सध्या 5285 घरांच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि अर्ज भरणा प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. तर ही अर्ज प्रक्रिया महिनाभर सुरू राहणार आहे. एक वेळ या सोडतीला मुदतवाढसुद्धा मिळू शकते, कारण आपण गेल्या वर्षीचा जर रेकॉर्ड पाहिला तर म्हाडा मुंबई असो, म्हाडा पुणे असो, म्हाडा कोकण असो, प्रत्येक लॉटरीला मुदतवाढ मिळत गेलेली आहे. तर यावर्षीच्याही लॉटरीला एक वेळ मुदतवाढ मिळू शकते, परंतु तुम्ही स्वस्त घर घेण्याच्या नादामध्ये तुम्हाला फसवण्याची, गंडा घालण्याची शक्यता म्हाडाने व्यक्त केली आहे आणि त्यामुळे हा एक सूचक इशारा तुम्हाला देण्यात आलेला आहे. मुख्य म्हणजे लक्षात ठेवा की सोडत जी आहे ती संगणकीय पद्धतीने होते, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप नाही आहे. त्याच्यामुळे म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच तुम्हाला सोडतीसाठी अर्ज नोंदणी करायची आहे आणि अर्ज नोंदणी करून या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे ऑनलाईन पद्धतीने आणि म्हाडाची जी वेबसाईट आहे त्याच्यावरूनच तुम्हाला हे सगळं काम करायचं आहे. तर हे बाजूला म्हाडाची वेबसाईट दिलेली आहे, housing.mhada.gov.in ही अधिकृत म्हाडाची वेबसाईट आहे. त्याच्यानंतर इथे वेळापत्रक दिलेलं आहे. मुदतवाढ जर मिळाली तर तुम्हाला त्याच्याबद्दलही सूचना मिळतील. आणि ज्यानंतर तुमची ही संपूर्ण प्रक्रिया होते, तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करता, तुम्ही अनामत रक्कम भरता आणि नंतर तुम्ही वाट पाहता की आपण या लॉटरीसाठी पात्र झालो आहोत का नाही. तर त्याचीसुद्धा यादी जी आहे ती पात्र ठरलेले अर्जदार जे आहेत त्याचीसुद्धा यादी म्हाडाच्याच अधिकृत पेजवर जे आहे ते तुम्हाला दिसतं की तुम्ही पात्र आहात का अपात्र. आणि अपात्र जर ठरला असाल तर तुम्हाला अपात्र असल्यास कोणत्या डॉक्युमेंट्समुळे, कोणत्या कारणामुळे अपात्र आहेत ते सांगितलं जातं आणि ते डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करण्यासाठी वेळ दिला जातो. तर कोकण मंडळातर्फे सध्या मोठ्या संख्येने सदनिका आणि भूखंड उपलब्ध केले आहेत आणि हे जे घरं आहेत ते मुंबईच्या जवळच असल्याने अधिकाधिक नागरिकांनी या सोडत प्रणालीमध्ये सहभाग घ्यावा आणि नक्कीच प्राईम लोकेशनला तर सहभाग घेतीलच. म्हाडाच्या संगणकीय सोडतीकरिता वापरण्यात येणारी संगणकीय सोडत प्रणाली अत्यंत सोपी, सुलभ, सुरक्षित आहे असे संजीव जयस्वाल यांनी सांगितले. त्यानंतर यामध्ये कोणत्याही प्रकारे मानवीय हस्तक्षेप नाही.
आता आपल्या कोकण मंडळाच्या ज्या रेवती गायकर आहेत त्यांनी सांगितलं आहे की या सोडतीत जे कोणी सहभाग घेऊ इच्छित आहेत तर त्या अर्जदारांना त्यांनी आवाहन केले आहे की नूतन संगणकीय सोडत प्रणाली ही संपूर्णतः ऑनलाईन व पारदर्शक आहे. जसे की मी आधीच तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे मानवीय हस्तक्षेपास वाव नाही. शिवाय या सदनिकांच्या विक्रीकरिता मंडळाने कोणालाही प्रतिनिधी, सल्लागार किंवा प्रॉपर्टी एजंट म्हणून नेमलेला नाही. त्यामुळे अर्जदाराने कोणत्याही त्रयस्थ म्हणजे तिसऱ्याच माणसाला किंवा एखाद्या दलालाला किंवा कोण मध्यस्थी करायला आला तर त्या मध्यस्थी व्यक्तीच्या प्रलोभनाला बळी पडू नका. तसेच अशा प्रकारच्या गैरव्यवहारास अथवा फसवणुकीस कोकण मंडळ अथवा MHADA जबाबदार राहणार नाही. तसेच त्यांनी आवाहन केले आहे की सोडत प्रक्रियेमध्ये MHADAच्या अधिकृत संकेतस्थळावरून सहभाग घ्यावा. तर MHADA लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.